1 कप तांदळाचं पीठ आणि भरपूर भाज्यांचा वापर करून आज आपण इथे मस्त असा स्वादिष्ट नाश्ता तयार करणार आहोत. अगदी झटपट बनणारा नाश्ता आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एका बाउलमध्ये 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये एक उकडलेला बटाटा मी घेतलेला आहे, त्याला आपण किसून घेऊया. ह्याच्या गुठळ्या राहता कामा नये, त्यामुळे आपल्याला चांगलं किसणीने किसून घ्यायचं आहे असं बारीक. उकडलेल्या बटाट्यामुळे आपला नाश्ता जो आहे तो एकदम सॉफ्ट व्हायला मदत होतो आणि चांगला चविष्ट लागतो. इथे मी 1 चमचा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, 1 चमचा बारीक चिरलेली सिमला मिरची, 1 चमचा बारीक चिरलेला टोमॅटो, 1 चमचा बारीक चिरलेलं गाजर, 3 ते 4 हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, 2 ते 3 चमचे उकडलेले मक्याचे दाणे मी इथे घेतलेले आहेत, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे 2 ते 3 चमचे, तीळ घेतलेले आहेत 1 चमचा, जिरं घेतलेलं आहे अर्धा चमचा, चिली फ्लेक्स घेतलेले आहेत 1 चमचा, हिंग घ्यायचा आहे चिमूटभर, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. भरपूर आपण ह्यामध्ये भाज्या घातलेल्या आहेत आणि उकडलेल्या बटाट्यामुळे हा नाश्ता एकदम सॉफ्ट तयार होतो आणि चविष्ट तयार होतो. आता ह्यामध्ये मी 1 कप पाणी घालणार आहे, तर पाणी थोडं थोडं करून घालते, यामुळे पाण्याचा अंदाज येईल. आपल्याला हे जे बॅटर आहे ते जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही असं तयार करायचं आहे. पाणी मात्र थोडं थोडं करूनच घाला, म्हणजे पाण्याचा व्यवस्थित अंदाज येईल आणि आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित तयार होईल. आता इथे मी 2 कप पाणी वापरलेलं आहे 1 कप तांदळाच्या पिठासाठी. यानंतर ह्यामध्ये थोडीशी मी हळद घातलेली आहे. हळदीमुळे आपला नाश्ता जो आहे त्याला रंग चांगला येईल आणि 1 लिंबूचा रस मी इथे घातलेला आहे. साधारण 1 मोठा चमचा किंवा 2 छोटे चमचे हा लिंबूचा रस आहे आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लिंबूचा रस घातल्याने बेकिंग सोडा किंवा इनो जो आहे तो चांगला ॲक्टिव्ह होतो, त्यामुळे आपण इथे लिंबूचा रस वापरलेला आहे. बेकिंग सोडा मी इथे घेतलेला आहे पाव चमचा, त्याऐवजी तुम्ही इनोचा देखील वापर करू शकता. वरून 1 चमचा पाणी घातलेला आहे आणि हे व्यवस्थित आपण चांगलं फेटून घेऊया. बेकिंग सोडा जो आहे सर्व पिठाला व्यवस्थित लागला पाहिजे. आता आपला नाश्ता जो आहे तो मस्त असा जाळीदार तयार होईल. तर इथे आपण तांदळाच्या पिठाचा पॅनकेक तयार करत आहोत. तर आता हे बॅटर जे आहे ते आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपण नाश्ता बनवायला सुरुवात करूया. इथे मी पॅन घेतलेला आहे आणि ह्यामध्ये थोडंसं तेल घालून घेते. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि यानंतर पीठ जे आहे ते ह्या पॅनमध्ये आपल्याला घालायचं आहे. साधारण 2.5 ते 3 पळी बॅटर मी ह्यामध्ये घातलेला आहे. ह्याला व्यवस्थित आकार द्यायचा आहे, थोडंसं पसरवून घ्यायचं.
आता वरून थोडेसे मी ह्यावर तीळ घातलेले आहेत, हे ऑप्शनल आहे. झाकण ठेवून मंद आचेवर आपल्याला ह्याला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. तर इथे बघा 2-3 मिनटं झालेले आहेत आणि ह्याची खालची बाजू जी आहे ती चांगली क्रिस्पी तयार झाली पाहिजे. त्यानंतर त्याला उलट करायचा आहे. हा नाश्ता जो आहे तो अतिशय सॉफ्ट तयार होतो, त्यामुळे उलटताना काळजी घ्या, कारण हा जो पॅनकेक आहे तो तुटू शकतो. बघा एकदम सॉफ्ट आहे कारण आपण यामध्ये बटाटा वापरलेला आहे. टोमॅटो सॉससोबत तुम्ही ह्याला सर्व करू शकता. अगदी मस्त हा नाश्ता तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. प्लेटमध्ये आपण ह्याला काढून घेऊया आणि याच पद्धतीने मी बाकीचा नाश्ता तयार करून घेते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.